काय प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. रजनी कलाला म्हणते की कला अगं तू पुढच्या पुढीतील मोठी सून आहे, त्यामुळे हा हक्कसुद्धा तुझा आहे, त्यामुळे तू पुढे ये आणि देवी आईची मूर्ती तुम्ही दोघं जोडीने व्यवस्थित करा. गुरुजींनी सरोजला नाकारलेलं असतं कारण तिचा जोडीदार तेथे अवेलेबल नसतो. मात्र सरोज खूप तोऱ्यात गेलेली असते की मी हा मान कलाला देणारच नाही. सरोज मात्र आता मागे होते आणि शेवटी कला आणि अद्वैत या दोघांना एकत्र जोडीने हा मान मिळतो. तेव्हा रजनी म्हणते की अद्वैत बाळा तू सुद्धा पुढे ये. तेव्हा रजनीचं ऐकून अद्वैत पुढे येतो. अद्वैत जोडीने देवी आईची ती मूर्ती व्यवस्थित करण्यासाठी देवघरासमोर बसतात. गुरुजी देखील तेथेच असतात. अद्वैत आणि कला एकमेकांकडे पाहत असतात. देवी आईला नमस्कार करून मूर्ती व्यवस्थित करतात आणि तिची व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करतात. रोहिणी आणि सरोज या दोघींचा आणखीनच जफाट झालेला असतो. आई देवी आईची मूर्ती व्यवस्थित ठेवली जाते. सर्वजण देवी आईला हात जोडतात, परंतु हे बघून नैनाचा मात्र खूप राग आलेला असतो. दोघेही मनोभावाने हात जोडतात. देवी आईला हात जोडून प्रार्थना करतात की अंबाबाई हे बघ, तू असं माझ्याकडे पाठ फिरू नकोस ग. अगं माझ्या या संसाराच्या, माझ्या घरांच्या सगळ्या प्रवासात मला तुझी साथ लागणार आहे. देवी आई, काही जरी झालं तरीसुद्धा तू मला माझा संसार टिकवण्याची ताकद दे. त्यानंतर गुरुजी सर्वांना सांगतात की हे बघा, सगळे विधी झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही सर्वांना असं वाटत असेल की देवी आईने आपल्याकडे पाठ फिरवले आहे तर एक हा तुमचा खूप मोठा अपशकुन आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तसं मात्र बिलकुल घाबरू नका. देवी आईने कु कुठल्या मुहूर्तावर आपल्याकडे पाठ फिरवले आहे आणि देवी कुठल्या मुहूर्तावर आपल्या स्थानी परत आलेली आहे ते बघा. रजनी विचारते की म्हणजे गुरुजी नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला, आम्हाला समजलं नाही. गुरुजी म्हणतात हे बघा, उद्या गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे. गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीने तुमच्या घरात नव्याने प्रवेश केला आहे. तेव्हा जो काही झालेला तो शुभशकून आहे, अपशकून नाही. तेव्हा मात्र रोहिणीने जे काही केलेलं असतं ते आता तिच्या विरुद्धच उलटलेलं असतं. गुरुजींनी जे काही सांगितलेलं असतं ते बघून सग बाकीच्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. शेवटी कलाला दोषी ठरवण्यासाठी हे सर्व केलेलं असतं, परंतु कलाच्याच बाजूने देवी आईने आशीर्वाद दिलेला असतो. असं बोलून गुरुजी आता निघून जातात. सर्वांना देखील आनंद होतो. रजनीला तर खूप आनंद झालेला असतो. रजनी म्हणते की जरा देवच पावला असं म्हणायचं, कारण सर्वांना हुरहूर लागली होती, इतका मोठा अपशकुन झाला म्हणून काही विचित्र तर होणार नाही ना. सर्व काही व्यवस्थित झालं आहे, मात्र कशाचीही चिंता नाही. रजनी आता सगळ्यांना प्रसाद वाटायला सांगते. तेव्हा कला मनोभावाने सगळ्यांनी प्रसाद देत असते. सर्वजण बाहेर निघून जातात, परंतु कला ही अद्वैतला प्रसाद द्यायला येते. तेव्हा अद्वैत विचारतो की आई जसं म्हणाली होती, कारण आईच्या म्हणण्याप्रमाणे हा अपशकुन निघालाच नाही आहे, कारण गुरुजी तर म्हणाले हा मोठा खूप शुभ शुभशकून आहे. मी जे काही वेळ घेतला आहे तो देखील शुभशकूनच आहे का? कलासुद्धा अद्वैतकडे एकटक पाहत असते. ती अद्वैतकडे बघून मनात विचार करते की गुरुजी तर म्हणाले अपशकून नाही, हा शुभशकून आहे. आता मात्र जो काही शुभशकून घडलेला आहे तर माझा संसार याने नक्कीच भरणार आहे. देवी आईनेच आज मला हा संकेत दिलेला आहे. त्यानंतर कला आणि अद्वैत त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात.